नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण चिकन पकोडे कसे बनवतात एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. तर पाहूया ते कसं बनवतात. तर इथे तुम्ही बघू शकता आपण छान असं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे आपण पाव किलो घेतलेला आहे चिकन, छान असं छोटे छोटे पीस करून. इथे आपण चिकन पकोडे कसे बनवतात ते दाखवणार आहे. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला छान असं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. त्यानंतर इथे आपण थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहे. इथे आपण गरम मसाला घालून घेणार आहे. त्यानंतर इथे आपण तुम्हाला कुठलेही मसाले घरातले तुम्ही ॲड करू शकता. थोडंसं हळद टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मसाले टाकून घेतलेले आहेत. तर इथे आपण चार ते पाच लसूण सोलून घेतलेलं होतं, ते छान असं खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण हा थोडासा मसाला टाकून घेत आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर इथे आपण लिंबू पिळून घेणार आहे. लिंबूचा रस टाकल्यामुळे छान असे आपले पकोडे तयार होतील. छान आता इथे आपण लिंबूही टाकून घेतलेला आहे रस लिंबाचा. त्यानंतर इथे आपण दही टाकून घेणार आहे. दही ही छान असं टाकून छान असं आता हाताने मिक्स करून घेणार आहे. हे जे लिंबाचं पडलं होतं ते काढून घ्यायचं आहे बी, आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असे पकोडे होतात जसं बाहेर भेटतात तसे. इथे तर तुम्ही बघू तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं चिकन मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण ह्याला आता रात्रभर फ्रीजमध्ये छान असं रेस्ट करायला ठेवणार आहे. सकाळी तळायचं आहे आपल्याला. एकदम छान असे जसे बाहेर भेटतात तसे एकदम मस्त असे कुरकुरीत होतात. तर तरी तुम्हाला जमलं नसेल रात्रभर तर तुम्ही पाच ते सहा तास ठेवू शकता. त्यानंतर फ्रीजमधनं आपण एक तास अगोदर बाहेर काढायचं आहे ह्याला. तर आता आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवत आहे एक झाकण ठेवून.
तर इथे तुम्ही बघू शकता छान असं आपलं मॅरिनेट करून झालेलं आहे. इथे आपण सात ते आठ तास ठेवलेलं होतं. तर आता हे चिकनचे पीस आपण हे याच्यामध्ये मैद्याचं पीठ घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण आता थोडंसं लाल तिखट टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे आपण खडा मसाला बनवून घेतलेला होता, ह्यामध्ये काळी मिरी आणि धनिया आणि जिरे टाकून हे मिक्स असं केलेलं आहे पावडर, हे टाकून घ्यायचं आहे चवीसाठी. त्यानंतर इथे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं. तर हे आपण एक एक पीस अशा प्रकारे घेऊन छान असं ह्या पिठामध्ये हे करून घ्यायचं आहे, लावून मैद्याचं पीठ छान असं पिठामध्ये घोळून घ्यायचं. एक्स्ट्राचं पीठ असं असं काढून टाकायचं आपण. हे हे असं एक साईडला प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. हे सर्व आपण अशाच प्रकारे करून घेणार आहे. तोपर्यंत इथं आपण तेल गरम करायला ठेवणार आहे. इथे आपलं तेल गरम होत आहे. आता इथे आपण ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. छान असं हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही हातानेही करू शकता किंवा चमच्यानेही करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व मैदा लावून झालेला आहे चिकन पीसला. तर इथे आपण हे बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मैदा सुटला नाही पाहिजे. त्यामुळे इथे आपण पटकन असं ह्या थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे पीस आणि हे नंतर ह्या मैद्याच्या पिठामध्ये टाकून छान असं घोळून घ्यायचं आहे. हे सर्व आपण आता अशाच प्रकारे करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले दोन स्टेप करून झालेले आहेत. तर आता आपलं तेलही छान असं फास्टवरती गरम झालेलं आहे. तर आता आपण हे तळून घेऊया. आहे एकदम जसे बाहेर भेटतात तसे बनतात, कुरकुरीत एकदम छान असं. आता हे खालीवर करत राहायचं. छान असं लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता छान आपले लालसर झालेले आहेत इथे चिकन पकोडे, एकदम मस्त असे जसे बाहेर भेटतात तसे. तुम्हीही घरी नक्कीच ट्राय करा, आवडल्यानंतर कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथे आपण सर्व राहिलेले अशाच प्रकारे करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असे आपले इथे चिकन पकोडे तयार झालेले आहेत तळून, एकदम छान असे चविष्ट झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम छान असे दिसत पण आहेत आणि खाण्यात तितकंच टेस्टी आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.